शुभ सकाळ. आता रुटीन लागतंय आपलं. आज मी लाईव्ह आलेली आहे. ॲक्च्युली पाण्यावर डिपेंड राहतं. इथं पाण्याचा फार जरा इश्यू आहे. सो म्हटलं चला, अजून पाणी काय आलं नाही आहे, 5-10 मिनटं वेळ आहे तोपर्यंत लाईव्ह जावं. तर जो नेक्स्ट स्टेप चालली आहे, लाईफची नेक्स्ट स्टेप चाललेली आहे. तर ह्या नेक्स्ट स्टेपमध्ये एखादी गोष्ट एक नव्यानं म्हणजे तुम्ही जेव्हा आयुष्यामध्ये खूप मोठा प्रसंग येतो किंवा काही अडचणी समोरून येतात, तेव्हा तुम्ही ते अडचण म्हणून न घेता काहीतरी एक वेगळा म्हणजे जे तुमचं कम्फर्ट झोन असतो, कम्फर्ट लाईफ चालू असते, त्या लाईफमध्ये स्विच होऊन काहीतरी नवीन चालू होण्याच्या ती ती वेळ आलेली असते. सो आपण कन्फ्यूज होतो की रुटीन लाईफ आपलं चेंज होतं किंवा जो एक कम्फर्ट झोन असतो, त्या कम्फर्ट झोनमधून आपण बाहेर पडत असतो आणि त्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडून नव्यानं काहीतरी कुठला तरी नवीन अध्याय सुरू होत असतो. त्यामुळं मग आपल्याला जरासं अवघड वाटतं, पण येणाऱ्या नवीन गोष्टी.
प्रसादी देवळातला वेरीनाथाचा खा.
थांबा की.
राहू दे, राहू दे, पाय नाही पडत. काय सार रोजच पाया पडायचं काय?
माझा लाईव्ह चालू आहे, मग रोज मजा येते त्याला काय.
येते देवळात, सगळ्या देवळात जाते आणि शेवट इकडे येते.
मी आता रोज काढणार रांगोळी काढणार रोज.
काढीच.
तिला म्हटलं मी इथं आहे तर माझी सेवा करून घे आता नाही. असं हे माझं काम चालू असतं. असं युट्यूबला व्हिडिओ बनवते मी. ही माझी आई.
बाय, फोटो बी काढून घेतलायस.
नाही, मी व्हिडिओ चालू आहे, आपल्याला सगळेजण बघतायत.
हा.
ह्याच्यात माझं माझं चॅनेल आहे माझा स्वतःचा.
लेक आई मानली तेवढं माझं आधार कार्डाचं काम कर बाया.
आता चौकशी केली, होतंय आपलं काम. तर ते ह्याला तिथे जाऊन येऊन, पोस्टात जाऊन येईन मी, मग आपलं काम करता येईल.
होतंय. हं.
आधार कार्डचं काम होत नसेल, एक्स्ट्रा पैसे घालवत
हा. कुणाचं कर नाही तर नको करू, पण माझं एक मान.
करा. काय नाही, एवढं काय अवघड नाहीये मोठं. तर फसवणारी नको ते आपल्या. मी म्हणलं तुम्हाला कोणाला विचारू नका. करू आपण.
मी नाही बाया कुणाला. मी लय बाया.
करू आपण किंवा काय मग तुम्हाला म्हणे चला मावशी जाऊ आपण सोबत, मग जाऊन आपण घेऊन येऊ.
हा. हा.
असं करूया, नका करू काळजी. हा प्रसाद रोज येतो मला आयता.
हा. देवळात जाते ना.
आणि मावशी आमच्या छान आहेत. ह्याच ह्याच आमच्या म्हणजे आत्ताच्या नवीन घर मालकीण आहेत. नमस्कार म्हणा मावशी, नमस्कार म्हणा.
नमस्कार.
<laughs> ह्या आमच्या आईसाहेब आहेत नवीन, म्हणजे आमच्या घर मालकीनबाई आहेत, पण आम्ही एकमेकींना मायालेकी मानलेलं आहे. सो चाललंय आमचं लाईफ छान. सो इथे नव्यानं मग आधार कार्ड वगैरेची वा इथं 3-4 लोक मला अशी मिळाली की त्यांचं आधार कार्डच नाही आहे, पॅन कार्ड आहे, बाकीच्या गोष्टी आहेत. तर आधार कार्डला वायफळ 2-2, 3-3 हजार घालवलेले लोक आहेत. Is this good? स्वतःच्या नीतिमत्तेला जागून कामं करावेत माणसानं. ठीक आहे, जास्तीत जास्त 1000 रुपये तुम्ही घेऊ शकाल की बाबा ठीक आहे बाबा काम केलं, त्यांना मदत केली. 3-3 हजार घेताय, नीतिमत्तेला जागा. अरे, परिस्थिती बघून तरी जागा माणसाची. असं नाही करायचं की हक्कानं सांगा, नाही मी तुमचं काम करतोय, मी एवढं घेतोय. कसं असतं माहिती आहे का, की तुम्ही समजा मी समजा 3000 घेतले एखाद्याकडून, तुझं काम करते, तर ते 3000चे 4000 तुम्हाला कुठं कट होईल ना, कुठला आजार लागेल, दवाखान्यात जायला, ॲक्सिडेंट होईल, कुठलंही जे इथं असतं ना एवढेच पैसे राहतात. एवढं इथं असतं ना, याच्यापेक्षा एक्स्ट्रा काहीही मिळत नाही. मग झाला डायबिटीज, झाला अमका, झाला तमका. सो नीतिमत्तेत राहिलं तर तुम्हाला आजारी होत नाही आणि तुमचे पैसे जात नाहीत. ठीक आहे, एक योग्य वाटेल तसं राहावं. बरोबर आहे की नाही मावशी?
हम्म.
नीतिमत्तेनं नीट राहावं. तुम्ही पण सांगा, कोण कोण बोलतंय, हाय म्हणा. हां, तर आज पुढचा भाग घेताना हाच भाग घेते.
तेवढं काम कर बाया माझं खरंच.
नाही तुम्हाला आज आज मंगळवार आहे ना, बुधवार आहे ना आज?
हं.
आज बुधवार आहे. बस बघू म्हणजे उद्या परवा किंवा मी जाऊन येणार एकटी तुमचं हेलपाटा घालण्यापेक्षा, आणि मग तुम्हाला घेऊन जाते.
हा, तू करती खटपट. तो आपलं मला न्यायचं तवा ने.
ह्या पुढच्या आठवड्यातच तुम्हाला घेऊन जाईन मी. मला एवढा पुढचा आठवडा द्या, वाटलं समोर समोर घेऊन जाऊ.
हा, तवा बी ने. पण तेवढी खटपट कर बाया, झालं काम तर बरंच होईल बाय.
होणार की, एवढं काय त्याला होणार.
होणार तर कर की.
कारण तुमचं महत्वाचे जे डॉक्युमेंट आहेत ना ते आहेत. आणि मी खरंच कन्सल्टेशन व्यवस्थित देते.
हा आहे.
कुठलाही सर्टिफिकेट नाही, जीवनानं सर्टिफिकेट दिलंय मला. लहान वयात भरपूर 80 वर्षाच्या म्हातारीसारखे मी एक्सपिरियन्स घेतलेत. सो फसवायचं नाही आपल्याला कोणाला.
ह्या लाईट बिलाचं जरी लागलं ना तर हिथलं द्यायचं आपलं.
आपण व्यवस्थित सगळे आपण कामं करत असतो.
हं,
आधार कार्डचं ह्याचं देता येईल आपल्याला ॲड्रेस.
हं.
त्यामुळे काय विषय नाही.
झालं काम तर तेवढं करून घे बाया माझं.
होणार होणार, आलंय ना, करणार.
<laughs> होणार तर कर माझ्यासाठी. हा,
आधार, अहो मी पॅन कार्डची वगैरे कामं करते ना, PAN card, Aadhaar card, passport, लाईव्हची सगळी काय माझं चॅनेल चालू आहे.
आधार कार्ड माझं बरं होईल मग. त्या दिवशी मला म्हणली, पण म्हणलं बाया कर खटपट, काय पैसे लागले तर मी बरी.
<laughs> चॅनेल पण आहे माझा. ते आ त्यांचं नाहीये.
हा? नाही ना, मग तिला म्हणलं काय पैसे लागले तरी मी बरी बाया.
तर असे ज्यांना जी गरज आहे त्यांना ते देणं, ज्यांना ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्यांना त्या गोष्टी मिळवून देणं, हेच तुमच्या माझ्या कदाचित जीवनासाठी त्यासाठी मला इथं आणलं असेल देवाने.
होय. मग ती काय ती मतदान कार्ड, पॅन कार्ड हिला काल परवा दिवशी आणलं, फोटो काढून घेतलाय, म्हणले होईल तुमचं. हा,
एखाद्या वास्तूत एखादी व्यक्ती आपल्याला भेटते तर काहीतरी मागील जन्माचे ते देणं असतं. एकमेकांना आपण काही देवाणघेवाण असते. असंच झालं माझं माझ्या आयुष्यात की बाबा ठीक आहे, शाहूपुरीमध्ये 15 वर्ष राहिले, सदाशिव पेठेत आले, तिथून असं ती स्टोरी माझ्या स्वतःच्या पुस्तकामध्ये येऊन जाईल तुम्हाला.
आता तेवढं माझं काम झालं तर बरं होईल अहो. कुठलंच काम होत नाही, नुसतं आधार कार्डच माझं.
तर त्या पुस्तकामध्ये आता यांचं आधार कार्डचं राहिले, आधार कार्ड नाही त्यामुळे लाडकी बहीणचे पैसे नाही, रेशन कार्डचे पैसे नाहीत, काहीच नाही.
आता हे लाडक्या बहिणीचं पैसे किती का?
त्यामुळं आपल्याला मिळवून देणं किंवा एखाद्याला माहीत नसेल त्याला ते नॉलेज देणं, ही आपली नैतिक जबाबदारी नाही का? बरोबर आहे ना? मग त्या त्या वास्तूमधला तो तो पुण्याईचा भाग किंवा तो तो विषय संपला की आपल्याला पुढच्या घरामध्ये मग त्या वस्तूमध्ये जाऊन साफसफाई. मी आता ओरडत असते की नाही मी साफसफाई केलं, मी उकरडा साफ केला, पण ते माझ्या प्रारब्धात होतं ते.
तुम्हाला त्या
तिथे तेवढेच दिवस, त्यानंतर एकही दिवस जसं शरीर आपण दुसऱ्या क्षणी सोडावंच लागतं, तसं त्या घरातही तसं आहे. आत्ता मी इथे येण्याआधी वर अंजनी नगरला होते.
मी म्हणलं
तर आमच्या घरात दोघांचा आमच्या वाद झाला नाही का, मग मी तेव्हा फर्स्ट टाइम लाईव्ह आले 20 वर्षानंतरचा सगळा मी एक्सपोजर केलं ते दुःख वगैरे वगैरे वगैरे, सो कॉल्ड दुःख, सो कॉल्ड दुःख. तर त्यानंतर मग दुसऱ्या त्याच दिवशी त्यांनी मी दीपकला सांगितलं, म्हणलं तुझी तू रूम बघ.
चालू असेल तुम्हाला
आमच्या दोघांसाठी मी पाहू शकतो, सोहम पाहू शकतो, पण रिंग यूज करेल तेव्हा तुम्ही बघा तरच मग रूम.
किती वेळ लागतो
आणि त्याच दिवशी त्यामुळे त्यांनी, नाही तर मग आम्ही बघितले असते, आपण फ्लॅटमध्ये बघितले असते. त्यांनी रूम पाहिली अशी गावाकडची रूम आहे, वसाहतमध्ये आहोत आम्ही राहायला. इतकं सुंदर आहे. आणि इथं मंदिराच्या कट्ट्यावर आहे, मंदिराच्या कट्ट्यावर बसले मी. मी आता सेवा घेतली आपली इथं जमेल तेवढी रांगोळी काढायची, त्यामुळं मग होऊन जाईल ते. त्यामुळं बघत राहूया आपण आता काय होतंय ते. आणि इथं ह्या घरा ह्याच्या समोरच आहे मी इथे राहायला, त्यामुळं ह्या गोष्टी सगळ्या येवजून आणलेल्या गोष्टी घडत असतात. आपण फक्त प्रयत्न करायचा असतो आणि नीतिमत्ता चांगली ठेवा, सगळं छान होत असतं. आता इथं काय होतंय बघूया आपण, काय होतंय ते बघू आपण आयुष्यामध्ये.
पैसे लागले तरी
इथं आल्यानंतर कोणाकोणाची सेवा देव करून घेणार आहे कोणास ठाऊक. ज्याला कोण नाही त्याला देव आहे आपण म्हणतो. तर मिस्टर पण माझे, म्हणजे माझ्या दीपकला, म्हणजे माझे दीपक इतके शांत आलेत आणि आम्ही एन्जॉय करतोय तिघंही लाईफ. म्हणजे सुख सुख कशाला म्हणतात तर तो ते सुख अनुभवतोय. तिघं नव्यानं उभे राहतोय, तिघांचंही छान. म्हणजे ह्या वास्तूमध्ये एवढं समाधान, आत्तापर्यंत कोणत्याच वास्तूमध्ये एवढं समाधान, एवढं कॉर्डिनेशन. सगळ्यात महत्त्वाचं मला घरी बसायला मिळालं निवांत, खूप काम करायला लागतं बाबा. आज मी म्हणाले सकाळीच, सकाळीची मी एवढी भांडी घासून जात होते, मला माहीतच नाही, सिंकमुळं लक्षात यायचं नाही, आता खाली भांडी असतं. मग असं सगळा विषय चालत असतो. आणि ह्या घटना घडताना म्हणजे आपण तेच मी म्हणाले की मगाशी म्हणाल्याप्रमाणे की कम्फर्ट झोन एक तयार झालेला असतो. तो कम्फर्ट झोनमधून बाहेर पडण्यासाठी आपल्याला तो आलेला प्रसंग असतो. आणि त्या प्रसंगातून मग तुम्ही पॉझिटिव्हली जर बाहेर पडलात तर तुमचं आयुष्याचं कल्याण होणार असतं, असा विषय असतो. आणि चला चालत राहूया. नेक्स्ट उद्या बघूया आपण काय ते. लवकरच आपली एज्युकेशनल सिरीज किंवा अजून कोणती एक सिरीज, एक कुठली तरी एक सिरीज माझी येऊन जाईल.
तुला मिळत असेल
स्टडी एन्थुझियास्ट. नमस्ते सर जी.
सरकारी नोकरदारी ना ते.
मी माझी सिरीज घेऊन येत असते. बिझनेस हेल्पलाईन आणली होती. बिझनेस करणाऱ्या लोकांसाठी जे प्रॉब्लेम्स येतात, तर त्यासाठी मी तिथे तुम्हाला प्रॉब्लेम सोल्युशन देते. दुसरी गोष्ट, जॉब करणाऱ्यांसाठी पण हेल्पलाईन ती एक सिरीज चालवली होती. आई आणि बाळ ही एक सिरीज चालवली होती. बऱ्याच गोष्टींचं जेवढं माझ्याकडं नॉलेज आहे तेवढं मी भरभरून देत असते व्हॉट्सअपला किंवा यूट्यूब चॅनलला. तर तुमच्या आशीर्वादाबद्दल, प्रचंड प्रतिसादाबद्दल धन्यवाद आणि सबस्क्राईब करा. Thank you. उद्या भेटूया. बाय.